नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सध्याची बाजारातील परिस्थिती पाहूया. तुमच्याही मनात संभ्रम असेल की एकीकडे हमी भाव आणि दुसरीकडे खुल्या बाजारातील दर यातील तफावत, त्याबाबत सी सी आयची वेगाने सुरू असलेली खरेदी, या सगळ्यांचा नेमका अर्थ काय आहे लावायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजारातील सध्याची स्थिती आणि जानेवारी महिन्यात काय घडू शकतं याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. सध्याचा बाजारभाव काय सांगतोय. गेल्या काही दिवसापासून कापसाच्या दरात थोडीशी सुधारणा नक्कीच दिसून आली आहे. देशभरातील सरासरी दर सात हजार तीनशे ते सात हजार नऊशे प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रातील स्थिती काही ठिकाणी सात हजार सातशे ते सात हजार नऊशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे. इतर राज्ये म्हणजेच गुजरात, तेलंगणा, कर्नाटक येथे सरासरी दर सात हजार शंभर ते सात हजार सहाशेच्या दरम्यान आहेत. मात्र सत्य हेच आहे की हे दर आजही शासनाच्या हमीभावापेक्षा म्हणजे एम एस पीपेक्षा एम एस पीपेक्षा कमी आहेत. मध्यम धाग्याची सात हजार सातशे दहा आणि लांब धाग्यासाठी आठ हजार एकशे दहा हमीभाव असताना खुल्या बाजारात शेतकऱ्यांना अजूनही पाचशे ते आठशे रुपयापर्यंतचा फटका बसत आहे. मात्र सत्य हेच आहे की हे दर आजही शासनाच्या हमीभावापेक्षा कमी आहे. मध्यम धाग्यासाठी सात हजार सातशे दहा आणि लांब धाग्यासाठी आठ हजार एकशे दहाचा हमीभाव असताना खुल्या बाजारात आठशे आणि पाचशे रुपयांचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. सी सी आय ठरते बाजारा बाजाराला आधार. सध्या बाजाराला तारण्याचं काम कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे C C I C C I करत आहे. सी सी आयने आतापर्यंत पन्नास लाख गाठींची खरेदी केली आहे. दररोज साधारणतः एक लाख गाठी कापूस सी सी आय खरेदी करते. बाजारात येणाऱ्या कापसापैकी साठ ते सत्तर टक्के कापूस एकटी सी सी आय उचलत आहे. याचा परिणाम असा झाला की खाजगी व्यापाऱ्यांसाठी बाजारात माल कमी उपलब्ध होत आहे. त्यामुळे नाईलाजाने हा नाईलाजाने का होईना खुल्या बाजारातील दरामध्ये गेल्या दोन वीस ते पंचवीस दिवसात तीनशे ते चारशे रुपयांची सुधारणा झाली आहे. एकतीस डिसेंबर आणि जानेवारीत काय गणित आहे ते आपण आता बघूया. आता सगळ्यांचं लक्ष हे एकतीस डिसेंबरकडे आहे, कारण केंद्र सरकारने कापूस आयात शुल्काबाबतचे धोरण म्हणजे जर एकतीस डिसेंबरनंतर आयात शुल्क लागू झाले तर त्याचा थेट फायदा आपल्या शेतकऱ्यांना होईल आणि बाजाराला आधार मिळेल. जर शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ मिळाली तर स्वस्त प परदेशी कापूस भारतात येईल, ज्यामुळे स्थानिक दर काही काळासाठी दाबू शकतात. उद्योगांनी मागणी आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस स्वस्त असल्याने आयात शुल्क का काढले जावे, जेणेकरून जे ते जागतिक स्पर्धा टिकतील, पण याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसू शकतो. तर मग शेतकऱ्यांनी काय करावे आता ते बघूया आपण. सध्या परिस्थिती पाहता जानेवारीमध्ये बाजारात काय होईल हे पूर्णपणे सरकारच्या धोरणावर अवलंबून आहे. उत्पादन घटले आहे. यंदा कापसाचे उत्पादन कमी आहे, त्यामुळे जरी शेतकऱ्या सरकारने आयातीला परवानगी दिली तरी दरात खूप मोठी घसरण दीर्घकाळ राहणार नाही. सी सी आयचा पर्याय काय मित्रांनो ते आपण बघूया आता. ज्या शेतकऱ्यांना पैशाची तातडीने गरज आहे किंवा ज्यांना रिस्क घ्यायची नाही त्यांच्यासाठी सध्या सी सी आय म्हणजे हमीभावाने कापूस विकणे हा सर्वात सुरळीत आणि कायदेशीर पर्याय आहे.
तर थोडक्यात जानेवारी महिन्यात कापूस बाजारासाठी निर्णायक ठरणार आहे. एकतीस डिसेंबरनंतर सरकार काय निर्णय घेते यावर पुढची दिशा ठरेल, तोपर्यंत बाजारातील घडामोडीवर लक्ष ठेवावे असे जाणकारांचे मत आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. चला तर मग आता बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली तीनशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे एकवीस रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भिवापूर जात आहे लांब स्टेपला आवक आलेली नऊशे एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे वीस रुपये, सर्वात दर भेटले सात हजार पाचशे पस्तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे मध्यम स्टेपला आवक आलेली वीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे, सर्वात दर भेटले सात हजार पाचशे पन्नास. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती आवक आलेली एकशे एकोणपन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वात दर भेटले सात हजार पाचशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली पाचशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे, सर्वात दर भेटले सात हजार चारशे. त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड आवक आलेली दोन हजार सहाशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे नव्वद, कमाल दर भेटले आठ हजार दहा, सर्वात दर भेटले सात हजार आठशे ब्याऐंशी. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसे बाजार भाव जे की आमच्यापर्यंत आले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.